नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इकॉनॉमिकच्या या लेक्चर्समध्ये तुम्हा सगळ्यांचे सहर्ष स्वागत. आज आपण पैसा आणि मुद्रा याच्यामधील पुढचा शेवटचा चॅप्टर अर्थात शेवटचा टॉपिक पाहणार आहोत, तो म्हणजे वेगवेगळे सिद्धांत. ठीक आहे, तर सिद्धांत आपण याच्यामध्ये पाहतोय. तर याच्यावर लक्षात घ्या, हा आयोगाचा फेवरेट टॉपिक आहे आणि 2023 मध्ये एकाच पेजवरनं म्हणजे आपल्या एकाच पेजवरनं तीन प्रश्न आले होते. हे ऑलरेडी मी प्रूफ ऑलरेडी आपलं जे 2023चं नोट्स टाकल्या होत्या त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवलं होतं बघा. तर लिक्विडिटी प्रेफरन्स थिअरी बघा, त्याच्यानंतर स्ट्रक्चरल इन्फ्लेशन थिअरी आणि अल्फ्रेड मार्शल, असे तिन्ही प्रश्न आपल्या एकाच पेजवरून कव्हरून झाले होते, राईट. तर म्हणजे ह्या पुस्तकाचं महत्व सांगण्यापेक्षा मी तुम्हाला थिअरीचं महत्व जास्त सांगेल की थिअरीज खूप महत्वाचे आहेत, त्यामुळे तुम्हाला याला मिस करू नका. याच्यातलं तुम्हाला फॉर्म्युले विचारतात, त्याच्यामध्ये काय ते विचारतात, ते थिअरी कुणी मांडले विचारतात आणि जास्तीत जास्त तर पुस्तक विचारतात, राईट. तर त्या अँगलने तुम्ही ते सिलेबस आपल्याला स्टडी करायचं आहे. तर सुरुवात करतोय आपण मॉनिटरीज आणि non monetary theories of money. तर याच्यामध्ये पण वेगवेगळे अप्रोचेस आहेत, म्हणजे थिअरीजमध्ये पण आपण वेगवेगळे अप्रोचेस पाहतो. तर पहिला अप्रोच महत्वाचा आहे तो म्हणजे ट्रान्झॅक्शन अप्रोच. ट्रान्झॅक्शन ह्या नावातच तुम्हाला कळून गेलं असेल की याच्यामध्ये ट्रान्झॅक्शन महत्वाचं. तर ट्रान्झॅक्शन कशा प्रकारे होतो, त्याचे डायमेन्शन कुठले आहेत, त्याच्यावर कुठले कुठले फॅक्टर अफेक्ट करतात, ह्या सगळ्या अँगलने आपण विचार करूया. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा थिंकर तो म्हणजे आयर्विंग फिशर. ठीक आहे, तर आयर्विंग फिशर याचं पुस्तक आहे, ते पुस्तक देखील तुम्ही पाठ करून ठेवा, ते म्हणजे the purchasing power of money, बरोबर ना. तुम्ही एखादी गोष्ट विकत घेताय, तुम्हाला काय लागतं, मनी लागतं, म्हणजे मनीची ती पॉवर आहे, काय की पर्चेसिंग पॉवर आहे, लक्षात घ्या. मनीची, पैशाची ती पॉवर आहे की आपण काय करू शकतो, काही गोष्टी परचेस करू शकतो, म्हणजे काय थोडक्यात ट्रान्झॅक्शन करू शकतो, असं थोडक्यात लक्षात ठेवा. आता यांनी जो फॉर्म्युला दिलाय तो आपल्यासाठी महत्वाचा आहे. तो फॉर्म्युला काय, तर MV is equal to PT, right. MV is equal to PT. आता एम या ठिकाणी काय, तर एम आहे ते म्हणजे लक्षात घ्या पैशाचा पुरवठा. एम म्हणजे काय, मनी सप्लाय इंग्लिशमध्ये. एम म्हणजे पैशाचा पुरवठा. पी म्हणजे काय, तर त्याला म्हणतात सामान्य किंमत पातळी किंवा प्राइस लेव्हल, लक्षात घ्या. Price, P for price, M म्हणजे मनी सप्लाय, व्ही म्हणजे काय, तर व्ही असतो लक्षात घ्या पैसा फिरण्याचा वेग, म्हणजे काय, व्हिलॉसिटी ऑफ मनी. ठीक आहे, नंतर पुढचा टी जो असतो तो असतो तुमचा व्यवहारांची संख्या, म्हणजे नंबर ऑफ ट्रान्झॅक्शन. तर टी म्हणजे टाइम असं नाही बरं का, कन्फ्युज करू नका या ठिकाणी. तर टीचा अर्थ आहे त्या ठिकाणी नंबर ऑफ ट्रान्झॅक्शन. तर आला लक्षात एमचं मिनिंग व्ही पी टी, म्हणजे नावातच आहे त्या गोष्टी, तुम्हाला पाठ करण्याची गरज पडणार नाही. एकदा कळून गेलं एम म्हणजे काय, व्ही म्हणजे काय, पी म्हणजे काय, टी म्हणजे काय, कळून गेलं. ठीक आहे, आता MV is equal to PT असा त्यांनी फॉर्म्युला दिलेला आहे. म्हणजे थोडक्यामध्ये काय, तर तुम्ही जे काही सगळा पैशाचा पुरवठा वाढला, त्याचा तुम्हाला याचं मिनिंग सांगतो मी. ज्यावेळेस एखाद्या पैशाचा पुरवठा वाढतो मार्केटमध्ये, तर काय होतं आपल्याला माहिती आहे, पैशाची व्हॅल्यू कमी होते. त्याच्यामुळे काय होतं? भाव वाढ होते, आपल्याला माहिती आहे. म्हणजे बघा, मार्केटमध्ये समजा ज्यावेळेस आपल्या भारतामध्ये महागाई येते, तर पैशाचे मूल्य कमी होतं ना. म्हणजे एखादी वस्तू जी 5 रुपयाला भेटायची ते 10 रुपयाला भेटते, पैशाचं मूल्य कमी झालं. म्हणजे तुम्ही झिम्बाब्वे सारखे कंट्री तुम्ही ऐकले असेल, झिम्बाब्वे, व्हेनेझुएला या ठिकाणी साधे एक पाण्याची बॉटल घेण्यासाठी तुम्हाला एक पेटी भरून तुम्हाला पैसे द्यावे लागायचे. म्हणजे एवढं त्या ठिकाणी इन्फ्लेशन वाढलं होतं. म्हणजे काय झालं? पैशाची व्हॅल्यू कमी झाली ना. मग विचार करा, त्या ठिकाणी एक बॉटल घेण्यासाठी एक पेटी द्यावं लागत असेल, तर रस्त्याने चालता चालता विचार करा, त्या ठिकाणी समजा एखादी नोट पडलेली असेल, ते नोट कोणी घेणारच नाही. तो काय विचार करेल, एक ह्या नोटेने मला काय भेटणार आहे? म्हणजे साधी गोष्ट, तुम्ही आता रस्त्याने चालला आणि तुम्हाला 25 पैशाचं नाणं पडलेलं दिसतं, तुम्ही घेण्याचे चान्सेस कमी, कारण का आजकाल 25 पैशामध्ये काय येतच नाही ना. आणि पहिली गोष्ट म्हणजे 25 पैशाचं नाणं बंद झाले तसं पण, राईट? त्याच्यामुळे त्या अँगलने आपण जर विचार केला तर या ठिकाणी इन्फ्लेशन मध्ये काय होतं, तर पैशाचं मूल्य असताना ते कमी होतं. आला लक्षात? महागाई वाढल्यानंतर पैशाचा पुरवठा वाढला तर त्याची काय होती? मूल्य कमी होतं, भाव वाढवते. आणि हे असं मिनिंग आहे M is equal to PT. आता हे कशामुळे होतं? तर लक्षात घ्या, यांनी अजून काही गोष्टी सांगितल्या. लोकांना स्वतःजवळ पैसे ठेवण्याची प्रवृत्ती असते, बरोबर का? लोकांना पैसे स्वतः जवळ ठेवण्याची प्रवृत्ती असते आणि लोकांची पैसे गुंतवणूक करण्याची देखील प्रवृत्ती असते. अशा दोन्ही गोष्टी त्यांनी ऍडिशनल सांगितल्या होत्या. तर आपल्यासाठी हा फॉर्म्युला महत्वाचा आहे, MV is equal to PT. आता लक्षात कसं ठेवायचं याची तुम्हाला मी ट्रिक सांगतो. <clears throat> तर बघा, आयर्विंग कोण आहे? फिशर. तर फिशरसाठी मी याला फिश लक्षात ठेवतो, मासा. फिश म्हणजे आपला मासा, राईट? तर आपण काय करतो, फिश प्रिझर्व करण्यासाठी पेटीमध्ये ठेवतो. कुठे ठेवतो? पेटीमध्ये. मी त्याला म्हणतो पेटी, बरोबर? आपण पेटीमध्ये प्रिझर्व करून ठेवतो. तर पेटीमध्ये ठेवण्या अगोदर मी काय केलं, त्याला काहीतरी केमिकल लावून ठेवेल ना, जेणेकरून तो जास्त दिवस टिकून ठेवेल. मी काय केलं, माशाला म्हणजे यमला काय केलं, व्हिनेगर लावून ठेवलं. व्हिनेगर लावून कुठे ठेवलं? पेटीमध्ये ठेवलं. तर MV is equal to PT, माशाला व्हिनेगर लावून पेटीमध्ये ठेवलं, असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. तर अशी तुम्ही ट्रिक करून ही M is equal to PT कोण आहे? आयर्विंग फिशर, अशा पद्धतीने लक्षात ठेवा. आता हा होता मित्रांनो तुमचा ट्रान्झॅक्शन अप्रोच, याच्यामध्ये व्यवहार हा दृष्टिकोन होता. पुढचा अप्रोच आहे तो म्हणजे कॅश बॅलन्स अप्रोच किंवा केम्ब्रिज व्हर्जन, यालाच मराठीमध्ये रोख शिल्लक दृष्टिकोन असं देखील आपण म्हणतो. तर याच्यामध्ये महत्वाचे थिंकर कुठले आहेत? तर मार्शल आहे, पिगो आहे आणि रॉबर्टसन आहे. तुम्ही कसं लक्षात ठेवू शकता हे शॉर्टमध्ये? तर तुम्हाला लक्षात ठेवायचं तर तुम्ही MRP लक्षात ठेवा. MRP बघा, वस्तूची MRP किंमत असते, बरोबर? आपण ती काय करतो, कॅशच्या स्वरूपात देतो MRP, असं लक्षात ठेवा. तर M म्हणजे काय? मार्शल. R म्हणजे काय? रॉबर्टसन. आणि P म्हणजे काय? पिगो. तर MRP असं लक्षात ठेवा. ट्रान्झॅक्शन मध्ये तुम्हाला मी फिश सांगितलं होतं, तुम्ही फिश घेताना ट्रान्झॅक्शन करता, बरोबर? जो कोणी असेल विक्रेता त्याच्यावर ट्रान्झॅक्शन करता, असं करून फिश लक्षात ठेवलं आणि मासे विनेगर लावून पेटीत ठेवले. इकडे कॅश बॅलन्स मध्ये तुम्ही काय केलंय, तर MRP केलंय. MRP तुम्ही कॅशच्या स्वरूपात पे करताय. आता पहिला आपण पाहूया, मागच्या वर्षी देखील याच्यावर प्रश्न विचारला, तो म्हणजे अल्फ्रेड मार्शल. ठीक आहे, तर अल्फ्रेड मार्शल यांनी काय सांगितलं? लोकांकडची स्वतःकडे पैसे ठेवण्याची वृत्ती वाढली तर काय होतं ना, पैशाचा पुरवठा कमी होतो. म्हणजे समजा काय केलं, एखाद्या व्यक्तीला 100 रुपये पगार आहे, त्याने काय केलं, फक्त 90 रुपये त्यांनी काय केलं, 90 रुपये, 100 पैकी 90 रुपये स्वतः जर ठेवून ठेवले आणि फक्त 10 रुपये मार्केटमध्ये काढले, म्हणजे खर्चाला काढले, तर होणार काय? फक्त 10 रुपये मार्केटमध्ये आले ना. मग याच्यामुळे काय होतं, लोकांची जी स्वतःकडे पैसे ठेवण्याची प्रवृत्ती असते ना, याच्यामुळे मार्केटमधला पैसा पुरवठा कमी होतो. पैसा पुरवठा कसा होतो? कमी होतो, राईट? हा प्रकार. आता यांनी काय सांगितलं बघा, M is equal to KPT. तर एम म्हणजे काय? तर पैशाचा पुरवठा. हे बघा, एमचं या ठिकाणी वर मिनिंग देखील सेम होतं, या ठिकाणी मिनिंग देखील सेम आहे, पैशाचा पुरवठा. पी म्हणजे काय? तर किंमत पातळी किंवा किमती, म्हणजे वरचं पी आणि इथलं पी सेम आहे. नंतर के म्हणजे काय? तर पैसा स्वरूपात लोकांनी जवळ ठेवलेलं उत्पन्न. ठीक आहे, म्हणजे पैशाच्या स्वरूपात किंवा कॅशच्या स्वरूपात आपण म्हणूया, कॅशच्या स्वरूपात लोकांनी ठेवलेलं उत्पन्न, म्हणून त्याला आपण कॅश बॅलन्स अप्रोच असं म्हणतो. लोक स्वतःला मिळालेलं उत्पन्न काय करतात? कॅशच्या स्वरूपात स्वतः ठेवतात. आता वेगवेगळे कारण असू शकतात, त्या कारणासाठी ते ठेवतात. आणि हे पुढे जाऊन बघा, टी काय होतं? तर टी कसं आलं? तर आपण या ठिकाणी Y is equal to PT पण करू शकतो. म्हणजे M is equal to KPT आहे, तर के लक्षात घ्या, हा कॉन्स्टंट आहे, के हा कॉन्स्टंट आहे. के ची व्हॅल्यू काय आहे? तर 1 अपॉन व्ही. तर व्ही ऑलरेडी आपण वर पाहिलंय. व्ही म्हणजे काय? पैसा फिरण्याचा वेग आहे. म्हणजे काय केलं, ट्रान्झॅक्शन अप्रोचला ह्याच व्यक्तीने काय केलं, थोडं मॉडिफाय केलंय. त्याला काहीतरी त्रुटी सापडल्या असतील म्हणून त्यांनी काय केलं, त्याला थोडंसं मॉडिफाय केलंय. के is equal to त्यांनी 1 व्ही टाकलं, M is equal to KPT केलं आणि त्याच्यामुळे मग ते त्या पद्धतीने होतं. आता समजा मी काय केलं, ह्या के ची व्हॅल्यू या ठिकाणी जर टाकली, ह्या सगळ्या गोष्टी जर केल्या, तर M is equal to KY असं देखील करू शकतो. म्हणजे यांनी पीटी ला काय केलंय, वाय हा सिम्बॉल मानलाय. म्हणजे M is equal to KPT देखील घेऊ शकता आणि ह्या पीटी ला जर तुम्ही वाय मानलं तर M is equal to KY असं देखील घेऊ शकता, राईट? तर हा फॉर्म्युला लक्षात ठेवा, एम is equal to एकतर केपीटी किंवा M is equal to KY, ह्या पद्धतीने तुम्हाला लक्षात ठेवता येईल. आणि वाय काय मित्रांनो या ठिकाणी? तर वाय आहे सरासरी उत्पन्न. मग त्या व्यक्तीचं सरासरी उत्पन्न किती आहे? तुम्हाला या ठिकाणी 100 रुपये सांगितलं, त्या अँगलने तुम्ही ते उत्पन्न पकडू शकता, राईट? थोडक्यामध्ये काय, तर के मुळे एम ठरतो, लक्षात घ्या, आणि त्यानुसार भाव वाढवते. बघा ना तुम्ही, के is equal to काय, sorry, M is equal to काय तुमचा केपीटी आहे. म्हणजेच काय, तुमचा के मुळे काय ठरतोय? तुमचा एम ठरतो, बरोबर ना? एम हा डायरेक्टली प्रोपोर्शनल <clears throat> या ठिकाणी तुम्हाला बऱ्यापैकी दिसतोय. <clears throat> त्याच्यामुळे काय झालं, त्या ठिकाणी तुमचा के व एम ठरतोय, लक्षात घ्या. हे कोणी सांगितलं होतं? अल्फ्रेड मार्शलने. आता हे लक्षात कसं ठेवायचं, M is equal to KPT किंवा M is equal to KY? तर एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला मार्शल शब्द तुम्ही ऐकला असेल, बरोबर का? मार्शल. तर मार्शल ही जी संज्ञा आहे ना, ही आर्मी मध्ये जास्त म्हणजे आर्म्ड फोर्सेस मध्ये जास्त वापरले जाते. आपल्याकडे मार्शल लॉ लावतात बघा, लष्करी कायदा. तर लष्करमध्ये ना पीटी करणं कंपल्सरी असतं, लक्षात घ्या. त्यांना सकाळी उठल्यानंतर त्यांना ग्राउंडवर हजर राहून पीटी करणं कंपल्सरी असतं, राईट? मग हा काय करतोय, याची पीटी करून घेतोय. कोण? मार्शल. हे बघा, मार्शल काय करतोय? पीटी करून घेतोय, <clears throat> right? M is equal to KPT. ठीक आहे. मग त्या पद्धतीने तुम्ही M is equal to KPT लक्षात ठेवू शकता. जर तुम्हाला KY लक्षात ठेवायचं, ते देखील लक्षात ठेवू शकता तुम्ही, MKY. ठीक आहे. <clears throat> आणि आता KY कसं लक्षात ठेवायचं? आता बघा, तुमची सकाळी जास्त परेड होती, तुमचा जो लीडर असतो तो काय करतो? तुम्हाला तुमची KYC घेतो, म्हणजे तुमची थोडक्यात परेड घेतो असं लक्षात ठेवा, की तुम्हाला विचारतो, तुझं नाव सांग, तुझा बॅच नंबर सांग, तुझं टीमची नंबर सांग, असं काय असेल ते असं समजा तुम्ही. तो त्याला काय करतो? तो त्याची KYC घेतोय. KYC म्हणजे काय? संपूर्ण माहिती विचारून घेतोय. तो कुठला, कुठं राहतो, काय करतो, जे काय वाटेवर आलं लक्षात. आपल्या अँगलने लक्षात ठेवा. असं काय ते विचारत नाही, म्हणजे फॉर्मली विचारतात, पण आपल्या अँगलने लक्षात ठेवा की ते तुमचं KYC करतायत. म्हणजे M is equal to KPT, म्हणजे PT करून घेतात, किंवा M is equal to KY, म्हणजे KYC करून घेतात. असं करून तुम्ही अल्फ्रेड मार्शलचं इक्वेशन लक्षात ठेवू शकता. नंतर पुढचं आहे ते म्हणजे पिगो. लक्षात घ्या, पिगो. तर पिगूचं काय म्हणणं होतं? पिगो म्हणला की P is equal to KR upon M. तर पी काय असतं मित्रांनो? पी आहे तुमचं किंमत पातळी. ठीक आहे. म्हणजे वरच पी या ठिकाणी आले. एम काय तर पैशाचा पुरवठा, म्हणजे वरच या ठिकाणी आले. पी आणि <clears throat> एमचं वरच्या व्हॅल्यू सेम आहेत. के काय मित्रांनो? के आहे तुमचा रोख पैसा. के काय तुमचा रोख पैसा, लक्षात घ्या. आणि आर काय तर समाजाचे वास्तविक उत्पन्न, वास्तविक उत्पन्न. ठीक आहे. <clears throat> म्हणजे तुम्ही याला ह्या वायशी कम्पेअर करू शकता. तसं एका ठिकाणी आपण सरासरी वास्तविक उत्पन्न म्हटलं होतं ना, या ठिकाणी तुम्ही आरलाच वाय सारखं कम्पेअर करू शकता. तर समाजाचं वास्तविक उत्पन्न असतं तुमचं आर. फक्त यांनी सिम्बॉल वेगळे वापरलेत, बाकी सगळ्या टर्म सेम आहेत. बघा, पी किंमत पातळी, एम म्हणजे पैशाचा पुरवठा, के म्हणजे काय? कॅश रूपात ठेवलेला पैसा आणि आर म्हणजे समाजाचे वास्तविक उत्पन्न. तर P is equal to KR upon M. तुम्ही कसं लक्षात ठेवू शकता P is equal to KR upon M? तर मी याला कर्म लक्षात ठेवतो, कर्म, पिगूचं कर्म, राईट? पिगूचं कर्म लक्षात घ्या, पीचं कर्म, किंवा मग तुम्ही पीला पाप लक्षात घ्या, पाप. तुम्ही पाप केलं ना, कारण तुम्ही तुमच्या कर्माची सजा भोगताय, असं काहीतरी करू शकता तुम्ही, राईट? तुम्ही पाप केलं, जसं तुमचं कर्म तसं तुम्हाला सजा भोगावं लागेल. तर पी is equal to कर्म असं लक्षात ठेवा, KR upon M. तर हे पिगूचं म्हणणं होतं. नंतर पुढचं आहे बघा, ते म्हणजे लिक्विडिटी प्रेफरन्स थिअरी. आता वरची थिअरी झाली बघा. पहिले आपण पाहिली होती ट्रान्झॅक्शन अप्रोच, पुढची पाहिली कॅश बॅलन्स अप्रोच, त्याच्या पुढची थिअरी येते आता ते म्हणजे लिक्विडिटी प्रेफरन्स थिअरी. आता त्याच्यामध्ये सगळ्यात फेमस थिंकर, आयोगाचा पण आवडतो तो म्हणजे JM Keynes, लक्षात ठेवा. <clears throat> तर केन्सने काय सांगितलं होतं? P is equal to N upon K. P नेमकं काय तर किंमत पातळी, वर देखील सेम मिनिंग होतं तसं. नंतर एन काय तर रोख पैसा आहे. तर बघा, रोख पैसाला या ठिकाणी सिम्बॉल वेगळं वापरले यांनी आणि के हा याच्या ठिकाणी पैशाचा पुरवठा केलाय. म्हणजे बघा बरं का, वरच्या के आणि खालच्या के मध्ये कन्फ्युज करू नका. वर जो के होता ना रॉबर्टसन मध्ये, के हा रोख पैसा आहे.
पण केन्सने काय केलंय, त्याला पैशाचा पुरवठा मानलाय. म्हणजे वरचा जो एम होता ना, या ठिकाणी यांनी के मानलाय थोडक्यामध्ये. फक्त सिम्बॉल वेगळे आहेत, बाकी काही नाही. जवळपास सगळ्यांचं मिनिंग थोडंफार सिमिलर आहे. ठीक आहे. पी किंमत पातळी, आतापर्यंत पीचं मिनिंग बदललेलं नाही. पी ही किंमत पातळी होती ती तशीच आहे. फक्त एन हा काय केला, या ठिकाणी रोख पैसा आणलाय. वर काय होता, के रोख पैसा होता ना, त्या केच्या जागी फक्त त्यांनी एन सिम्बॉल टाकलाय. ठीक आहे. आणि के ला यांनी पैशाचा पुरवठा म्हटलंय. वर पैशाचा पुरवठा सिम्बॉल काय होता, एम होता आतापर्यंत, या ठिकाणी के मानलंय. राईट. म्हणजे P is equal to N K. कसं लक्षात ठेवणार, तर केन्स मध्ये बघा के पण आलाय, एन पण आलाय. आणि आपण म्हणता पण बघा ना कसं म्हणतो, केन्स, केन आणि न पण देखील आपण याच्यावर बऱ्यापैकी फोकस करतोय. तर P is equal to N K असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. P is equal to N upon K. हे झालं एन के. आता यांनी काय केलं, म्हणजे पिगुने नेमकं काय केलं होतं, तर ते तुम्हाला सांगतो मी. तर बघा केन्स आपण पाहतो, केन्स कसं लक्षात ठेवू शकता तुम्ही, तर बघा आपण कॅन असतो ना, पाण्याचा कॅन असतो, बरोबर. त्या कॅन मधून तुम्ही पाणी आणता, म्हणजे लिक्विड आणता, तर तुम्ही त्या अँगलने लक्षात ठेवू शकता, कॅन मधनं पाणी आणलं, लिक्विड आणलं. आता यांनी म्हटलं काय होतं, यांनी बघा वरची जी क्वांटिटी थिअरी ऑफ मनी ना ती यांनी नाकारली, डिस्कार्ड केली. तो काय बोलला, तुम्ही जे वर्ष सांगितलं ना आतापर्यंत की पैसा आणि किमती वाढीचा काही संबंध आहे, तुम्हाला संबंध आहे पण तो अप्रत्यक्ष संबंध आहे, डायरेक्टली संबंध आहे का नाही. त्यांनी क्वांटिटी थिअरी ऑफ मनी नाकारली. ठीक आहे, क्वांटिटी थिअरी ऑफ मनी नाकारली. तो काय बोलला, लोकांना स्वतःकडे कॅश ठेवायला आवडते. आणि कशासाठी आवडते, तो आयोगाचा फेवरेट टॉपिक आहे. कशासाठी आवडते पाठ करून ठेवा, व्यवहार करण्यासाठी आवडतं, म्हणजे पैसा व्यवहार करण्यासाठी लागतो ना. दुसरी गोष्ट, आपत्कालीन इमर्जन्सी आली तर इमर्जन्सी केसमध्ये तुम्हाला कॅश लागते, बरोबर. आपण बघा उद्या समजा कुठं तुम्हाला जायचं असेल, तुम्ही काय म्हणता, आत्ताच एटीएम मधनं पैसे काढून ठेवा, आपल्याला लागेल. का तुम्ही समजा तुमच्याकडे पूर आला तर तुम्ही ऑनलाईन करत बसणार आहे का नाही, ऑनलाईन नेटवर्क सगळं बंद होऊन जातं, त्यामुळे तुम्हाला इमर्जन्सीमध्ये लागतं कॅश. ठीक आहे. तुम्ही कुठं फिरायला गेले दुर्गम भागाने, त्या ठिकाणी ऑनलाईन असतं का नाही, इमर्जन्सीमध्ये लागतं तुम्हाला कॅश. तर मग कॅश तुम्हाला दक्षताकालीन किंवा आपत्कालीन कंडिशनमध्ये लागते. आणि तिसरं असं तुमचं भविष्यकालीन म्हणजे सट्टा, म्हणजे तुम्ही सट्टेबाजी करतो ना आपण, बघा समजा एखाद्या वस्तूमध्ये तुम्ही पैसा गुंतवला, त्याची किंमत वाढणार आहे असं समजून त्या ठिकाणी तुम्ही पैसा गुंतवला, तर भविष्यकालीन अर्थात सट्टेबाजीसाठी, याला स्पेक्युलेशन म्हणतात इंग्लिशमध्ये, स्पेक्युलेटिव्ह पर्पजसाठी, स्पेक्युलेशनसाठी दक्षता म्हणजे आपत्कालीन, त्याला आपण इमर्जन्सी म्हणूया, आणि व्यवहार म्हणजे तुमचं रेग्युलर ट्रान्झॅक्शन करण्यासाठी, राईट. तर व्यवहार, दक्षता आणि सट्टा यासाठी पैसा वापरायचा कॅश स्वरूपात, असं ह्या कोणी सांगितलं होतं, केन्सनी सांगितलं होतं. आता त्याचं म्हणणं काय, ज्यावेळेस पैशाची मागणी वाढते, सॉरी पैशाची मागणी कमी होते त्यावेळेस काय होतं, बेरोजगारी वाढते त्यावेळेस मग, आणि ज्यावेळेस मागणी वाढते त्यावेळेस तेजी देखील वाढते. म्हणजे तुम्ही कशाची कंपेअर करू शकता बघा, समजा मार्केटमधील पैसे जे आहे ना, मागणी कमी झाली, तर मागणी कमी झाली तर काय होणार बघा, मागणी कमी झाल्यानंतर काय होणार ना, वस्तू जास्त विकल्या जाणार नाही. वस्तू विकल्या गेल्या नाही तर काय होतं, तर माल पडून राहणार. माल पडून झाला म्हणजे काय, तर उद्योगधंदे चालणार का नाही चालणार. उद्योगधंदे चालले नाही म्हणजे काय, त्या ठिकाणी जे लोक काम करतायत ते कामगार काय होणार, त्यांना कंपनी काढून टाकणार. काढून टाकले म्हणजे काय, तर बेरोजगारी वाढते, लक्षात घ्या.
आला लक्षात? तर अशा प्रकारे इथं सांगितलं की मागणी कमी झाली की बेरोजगारी वाढते. हे तुम्हाला मी या ठिकाणी एक्सप्लेन करून सांगितले की मागणी कमी झाली पैशासाठी की बेरोजगारी वाढते आणि तेच उलट पकडले की तेजी वाढते. लक्षात घ्या, मागणी वाढली तर काय होती, तुम्हाला वस्तू कमी पडतात, मग तुम्ही काय करणार, जास्त वस्तू तयार करणार. वस्तू जास्त तयार करायची म्हणलं तर कामगार लोक लागणार आणि कामगार लोक वाढायचे म्हणजे काय होणार, रोजगार वाढणार आणि मग काय होतं, मार्केटमध्ये तेजी येते. लक्षात घ्या, काय ते तेजी येते म्हणजे बूम येते, बूम, राईट. आपण ह्या ऑलरेडी गोष्टी बूम बस्ट ऑलरेडी आपण जे बिझनेस सायकल आहे ना, आपले बिझनेस सायकल किंवा ट्रेड सायकलमध्ये व्यापार चक्रामध्ये पाहिले की तुमची तेजी आली, पुन्हा मंदी आली, हे सगळं सायकल असे चालू राहते, लक्षात घ्या, राईट. याच्यामध्ये चार अवस्था असतात. ऑलरेडी आपण बेसिक चॅप्टर जो पाहिलाय अर्थव्यवस्थेचा, त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आपण चार अवस्था पाहिल्या होत्या. तर हे होतं केन्सची थिअरी. आता पुढचं आपण पाहिलं ते म्हणजे मिल्टन फ्रीडमन. तर मिल्टन फ्रीडमन 1960ला त्यांनी मांडली होती. तो काय म्हणते बघा, पैसा आणि पुरवठ्याचा चलनवाढीचा थेट संबंध आहे. आता असं तो का म्हणला, कारण बघा त्यांनी केन्सच्या सिद्धांताला विरोध केला. केन्स काय बोलला, नाही नाही, पैशाच्या आणि किमतीचा अप्रत्यक्ष संबंध आहे, डायरेक्ट संबंध नाही. त्यांनी क्वांटिटी थिअरी ऑफ मनी नाकारली होती. पण हा फ्रीडमन काय म्हणला, नाही नाही, असं कसं काय म्हणतो तू, मी म्हणतो ना, म्हणजे त्यांनी काय केलं, सांगितलं की केन्सचं म्हणणं चुकीचं आहे. तो काय बोलला की पैसा पुरवठा आणि चलनवाढीचा थेट संबंध आहे आणि ते मेन कारण आहे, ठीक आहे. आणि चलनवाढी मागे मेन कारण काय, तर तुमचं मुख्य कारण मौद्रिकच आहे, म्हणजे बाजारामध्ये पैसा वाढला की तुमची महागाई वाढणार, असं त्यांचं म्हणणं होतं. आणि त्यांनी फिलिप्स कर्ववर देखील टीका केली. तर फिलिप्स कर्व ऑलरेडी आपण पाहिलेली आहे. तो काय बोलला की फिलिप्स कर्व जे आहे ना, एका ठराविक लिमिट पर्यंत काम करते, नंतर ती काम करत नाही. अशा पद्धतीने ती फिलिप्स कर्व देखील चुकीची आहे असं यांनी सांगितलं होतं कोणी, मिल्टन फ्रीडमननी, ठीक आहे. तर कसं लक्षात ठेवू शकता तुम्ही फ्रीडमन, ठीक आहे. तर तुम्ही असं लक्षात ठेवा की हा जो आहे ना फ्रीडमन, याला खूप फ्रीडम आहे. तू काय करतो मग, तू कोणावर टीका करतोय. फ्रीडमन काय केलं मग, केन्सवर टीका केली, त्याच्यानंतर केन्सवर टीका केली, नंतर त्यांनी कुठले कर्व्स आपण पाहिले, फिलिप्स कर्ववर टीका केली, राईट, फिलिप्स कर्व. तर याला फ्रीडम जास्त भेटल्यामुळे तो काय करतो, सगळ्यावर टीका करतोय. केन्सवर टीका केली, फिलिप्सवर टीका केली, ठीक आहे. अशा प्रकारे मिल्टन फ्रीडमन आपण पाहिलं. याच्यानंतर पुढचा टॉपिक तो म्हणजे स्ट्रक्चरल थिअरी ऑफ इन्फ्लेशन. हा देखील आयोग याच्यावर प्रश्न विचारलाय मागच्या वर्षी, संरचनात्मक महागाईचे सिद्धांत. आता कन्सेप्च्युअल आहे, लक्षात घ्या हा सिद्धांत. याच्यामध्ये ही थिअरी मांडली कोणी होती, तर महत्वाची थिअरी कोण आहेत, तर राहुल प्रिबिश नावाचे थिंकर आहेत, राहुल प्रिबिश नावाचे थिंकर आहेत. त्याच्यानंतर पुढचे आहे ते म्हणजे पॉल स्ट्रीटन, लक्षात घ्या, राहुल प्रिबिश, पॉल स्ट्रीटन आणि गुन्नार मिर्डल हे महत्वाचे थिंकर याच्यामध्ये आहेत. पाठ करून ठेवा, मागच्या वर्षी त्यांनी विचारले. आता नेमकं काय होतं याच्यामध्ये, त्यांचं म्हणणं असं होतं की ना, एखाद्या कंट्रीमध्ये महागाई जी येते त्याला ही वरची कारण कारणीभूत नाहीयेत. जे कारण कारणीभूत आहेत ना, ते आहेत त्या इकॉनॉमीची असणारी संरचना म्हणजे स्ट्रक्चर. आता असं स्ट्रक्चर कुठं असतं, फॉल्टी स्ट्रक्चर, तर त्यांचं म्हणणं असतं की असं स्ट्रक्चर असतं डेव्हलपिंग कंट्रीमध्ये, म्हणजे विकसनशील अर्थव्यवस्थेमध्ये. आता नेमकं असं नेमकं काय असतं अशा अर्थव्यवस्थेमध्ये, तर लक्षात घ्या याच्यामध्ये काही अडचणी असतात. जसं की या ठिकाणी उत्पादनामध्ये विषमता असते, म्हणजे काही वस्तूंचं खूप सारं उत्पादन होतं, काहीच उत्पादनच होत नाही किंवा कमी प्रमाणात होतं. नंतर लेबर मार्केटमध्ये असणारं असंतुलन म्हणजे काय? इम्बॅलन्स क्रिएट झाला लेबर मार्केटमध्ये, म्हणजे डिमांड एवढ्या व्यक्तींची पण सप्लाय एवढ्या व्यक्तींचा होतो, त्याला म्हणतो आपण इम्बॅलन्स. नंतर सरकारी धोरणे, सरकार काय करतं, जे डिसिजन घेताना ते त्यांचे प्रॉपर पॉलिसी मेकिंग करत नाही. एव्हिडन्स बेस म्हणजे काय, प्रॉपर मार्केटमध्ये नेमकं काय पाहिजे ते पाहून डिसिजन घेत नाही. पॉलिसी कधी कधी गव्हर्नमेंटचे चुकतात. नंतर टॅक्स प्रणाली, अशा सरकारामध्ये कसं असतं ना, खूप सारे टॅक्स लावले जातात. आता पाठीमागे बघा, पाठीमागे आपल्याला माहिती आहे आपल्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन खूप ट्रोल झाल्या त्या पॉपकॉर्नवर लावलेल्या टॅक्सवर, राईट. मग काय होतं ना, मग टॅक्स मुळे काय होतं ना, भरपूर सारे जे लोक असतात ते नाराज होतात, म्हणजे मध्यमवर्गीय लोक नाराज होतात, उद्योगपती नाराज होतात, कारण का त्यांना इन्व्हेस्टमेंट फ्रेंडली जर वातावरण भेटलं नाही तर मग ते त्या ठिकाणी गुंतवणूक करत नाही. आणि असणारे वेगवेगळे नियमन, नियमन म्हणजे काय, एखादे समजा तुम्हाला इंडस्ट्री काढायची, मग तुम्हाला वेगवेगळे कायदे कानून पाळावे लागतील, वेगवेगळे फॉर्म भरावे लागतील, वेगवेगळे लायसन मिळवावे लागतील, मंजुरी मिळवावे लागतील. हे सगळे नियमन आहेत ना, याच्यामुळे काय होतं त्या मार्केटमध्ये ना एक स्ट्रक्चरल इन्फ्लेशन तयार होतं. म्हणजे तुम्ही जोपर्यंत त्या इकॉनॉमीचं स्ट्रक्चर चेंज करत नाही तोपर्यंत इकॉनॉमी काय होणार नाही, ते बूस्ट होणार नाही, त्या ठिकाणची महागाई निघून जाणार नाही. म्हणजे थोडक्यामध्ये उत्पादनाच्या पुरवठ्यामधील कमतरता, कच्च्या मालाच्या पुरवठ्यातील अडचणी आणि उत्पादकता वाढवण्यासाठी असलेल्या गुंतवणुकीतील अडचणी, या सगळ्या समस्या निर्माण होतात कुठं, तर विकसनशील देशामध्ये. आणि म्हणून या ठिकाणी स्ट्रक्चरल इन्फ्लेशन असतं असं यांनी सांगितलेलं आहे. ऍक्च्युअली आपण टॉपिक हा इनडायरेक्टली लक्षात घ्या, इन्फ्लेशन चॅप्टरमध्ये ऑलरेडी पाहिलेला होता. म्हणजे ऍक्च्युअली हा इन्फ्लेशनचा चॅप्टर आहे, ऑलरेडी मी तुम्हाला इनडायरेक्टली सांगितलंय बघा, फक्त मी तुम्हाला थेरॉटिकल सांगितलेलं नव्हतं, मी तुम्हाला एकदा पुन्हा सांगतो, तुम्हाला एक लक्षात येईल की आपण कुठं पाहिले ते. ते बघा इन्फ्लेशनचं आपण हे सगळ्या गोष्टी पाहिल्यात. हा ते बघा, इथे मी तुम्हाला नोट दिली होती, विकसनशील देशांमध्ये चलनवाढी संरचनात्मक असते. म्हणजे विचार करा, हे ऑलरेडी आपण डायरेक्टली इथे तर डायरेक्टली प्रश्न सॉल्व्ह होतोय तुमचा. विकसनशील देशांमध्ये चलनवाढ कशी असते, संरचनात्मक असते, आणि विकसित देशामध्ये कशी असते, तर ती ट्रेड सायकलशी रिलेटेड असते. म्हणजे भले तुम्हाला थिअरी माहित नसेल, तुम्ही एवढे नोट जरी वाचले असते ना तर तुम्हाला क्वेश्चन सॉल्व्ह होऊ शकतो. तुम्हाला थिअरीच वाचली पाहिजे असं नाही, हे आम आदमीसाठी दिले, ज्याला कोणाला थिअरी वाचायची नाही, सिंपल भाषेमध्ये समजून घ्यायचं त्याच्यासाठी ही नोट दिली होती. आणि ज्याला एकदम मेन्सच्या अँगलने जर सिलेबस कंप्लीट करायचा आहे तर त्या अँगलने आपण या सगळ्या थिअरी घेतोय. कुठे गेला थिअरी? हा तर बघा ह्या, तर गुन्नार मिर्डाल, पॉल प्रिबिश, सॉरी, राहुल प्रिबिश, पॉल स्ट्रेटन यांनी ती थिअरी सांगितली. आता त्यांनी एक्झाम्पल पण देऊ शकतो आपण, जसं की लॅटिन अमेरिका. तर लॅटिन अमेरिकेमध्ये लक्षात घ्या, 20व्या शतकाच्या मध्यामध्ये त्यांना महागाईचा अनुभव आला. तो कशामुळे होता? तर त्या ठिकाणी असणारा स्ट्रक्चरल त्यांचे लिमिटेशन्स. कारण का? तर त्या ठिकाणी उद्योग क्षेत्र हे खूप अकार्यक्षम होतं, म्हणजे इनएफिशियन्सी होती आणि कृषी क्षेत्रामध्ये उत्पादकता खूप कमी होती. याच्यामुळे लॅटिन अमेरिकामध्ये 20व्या शतकाच्या मध्यभागी काय झालं? इन्फ्लेशन क्रिएट झालं होतं, ते स्ट्रक्चरल इन्फ्लेशन होतं. नंतर सब सहारन आफ्रिका, सब सहारन आफ्रिका मराठीमध्ये आपण त्याला म्हणतो उपसहारा आफ्रिका. तर याच्यामध्ये काय झालं होतं? औद्योगिक उत्पादनामध्ये होणारी कमी गुंतवणूक आणि कच्च्या मालाच्या पुरवठ्यातील अडचणीमुळे या ठिकाणी महागाई निर्माण झालेली होती. तर अशा प्रकारे तुम्ही एक्झाम्पल देऊ शकता. ऑलमोस्ट सगळ्याच डेव्हलपिंग कंट्रीला ही थिअरी लागू होते. आलं लक्षात? तर या ठिकाणी आपले मॉनिटरी आणि non monetary theories of money या ठिकाणी संपलेले आहेत. मी तुम्हाला ट्रिक सांगितले तर लक्षात ठेवा. टोटल बघा कुठले कुठले अप्रोच आपण पाहिले. पहिला आपण मला थोडंसं क्लीन करतो, हे जरा खूपच ठीक आहे. तर या ठिकाणी बघा, पहिला आपण पाहिलं होता ट्रान्झॅक्शन अप्रोच, त्याच्यामध्ये फिशर महत्वाचा होता. नंतर पाहिलं आपण कॅश बॅलन्स अप्रोच, त्याच्यामध्ये तुम्हाला मी MRP trick सांगितली होती. नंतर लिक्विडिटी प्रेफरन्स मध्ये कोण होतं? केन्स आणि फ्रीडमन सांगितलं होतं, ट्रिक सांगितली होती केन्सची पण आणि फ्रीडमनची. आणि स्ट्रक्चरल थिअरीमध्ये हे तीन थिंकर आहेत, राईट? तर हे पाठ करून ठेवा, कारण याच्यावर काय प्रश्न विचारतात आणि यावर्षी देखील प्रश्न विचारतील यात नो, म्हणजे याच्यात नो डाऊट हे तुम्हाला पाठच पाहिजे. मागच्या वर्षी एकाच पेजवर ना आपले तीन प्रश्न विचारले होते, त्यामुळे याचा आउटपुट खूप जास्त आहे, लक्षात घ्या हे थिअरीचं, राईट? I hope तुम्हाला थिअरी समजले असतील. तर या ठिकाणी थिअरीचं लेक्चर आपण थांबूया. धन्यवाद.